अवकाळी पावसाचा फटका प्रामुख्याने प्रयोगशील शेतकरी आणि जे उन्हाळी पिकं जे शेतकरी घेतात ह्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणात फळबाग असतील आणि इतर पिकांचं नुकसान झालंय. त्यामध्ये आता आपण या गावात आहोत, ते आहे तिळाचं क्षेत्र. इथं उन्हाळी तिळाचं क्षेत्र आहे, जवळपास हे 6 ते 7 एकरचा प्लॉट आहे आणि ह्याचं काय नुकसान झालंय ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. किती नुकसान झालं मामा?
नुकसान 90% जवळजवळ म्हणायला हरकत नाही, कारण आज अशी अवस्था आहे पिकाची की काढणीला आलेल्या अवस्थेत आहे. त्याच्यामुळं त्याची तिळाची बोंड फुटून त्याच्यातले तीळ असे खाली जमिनीवर पडत आहेत आणि त्याचा असा आहे पांढरा शुभ्र निघणारा तीळ काळा काळा होतोय. त्याच्यामुळं त्याला मार्केट रेट व्यवस्थित मिळणार नाही आणि शेतकऱ्याला अपेक्षित असा उत्पादन मिळणार नाही.
आता हा तीळ कधी काढायला पाहिजे होता आणि आता काढणीच्या अडचणी काय आहेत तुमच्या समोरच्या?
आता हा तीळ 15 दिवसापूर्वी काढायला आलेला होता, तेव्हाच काढायला पाहिजे होता, परंतु पावसानं आज जवळजवळ 20-21 दिवस झालं शेतामध्ये असा जायला सुद्धा येत नाही. आणि आज मग अशी परिस्थिती आहे की एकतर मजूर मिळत नाहीत आणि तो काढायचा, बांधायचा, त्याला उभा करून पेंड्या ठेवायच्या आणि तो झटकून काढायचा, त्याला सुद्धा मजूर मिळत नाहीत. त्याच्यामुळे आज
आता हे तिळाचं क्षेत्र किती आहे तुमचं? याच्या व्यतिरिक्त कुठली शेतात पिकं आहेत आणि किती नुकसान आहे तुमचं एकूण?
आत्ताच्या कंडिशनला माझं तिळाचं क्षेत्र आहे 7.5 एकर आणि मूग आहे 1.5-2 एकर, कोथिंबीर आहे 4 एकर. आणि ते आज कोथिंबीर तर पेरल्या पेरल्या त्या दिवसापासून जो पाऊस चालू झाला त्याच्यामुळे त्याची तर काहीच उगवणच झालं नाही, ते तर 100% नुकसानच आहे. आणि मुगाचीही कंडिशन आहे, काढायला आलेल्या स्थितीत आहे, त्याचंही अति पावसामुळं मुगाचे दाणे जे असतात ते बुरायून चाललेत.
किती किती नुकसान झालं सगळं?
ते नुकसान 90% नुकसान झालेलं आहे. 10% काय खर्च सुद्धा निघत नाहीत. तसं तर म्हणायला 100% नुकसान झालं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. आणि त्या
किती पैसे ह्याच्यातून मिळावे अशी तुमची अपेक्षा होती सगळी?
पैसे शेतकऱ्याला निदान झालेला खर्च तेवढंही मिळालं तर तो त्याची रोजीरोटी किंवा घर खर्च, मुलाबाळाचा खर्च भागू शकेल.
एकंदरच आपण पाहू शकतात की हे जे तीळ आहे याच्यामध्ये हे आपण बघितलं तर हे जे तोंड पावसामुळे आणि उन्हामुळे फुटलेले आहेत, तो खाली गळतोय आणि दुसरीकडं हा काळा पडलाय. म्हणजे हा बाजारात घेऊन गेल्यानंतर ह्याला भाव मिळणार नाही आणि काढणीच्या वेळी देखील याचं नुकसान होणार आहे.
100%.
हे तीर्थकर जे शेतकरी आहेत त्यांचं तीळ असेल, कोथिंबीर असेल, असं जवळपास 10 ते 12 एकरचा उन्हाळी पिकांचा सगळा हंगाम घेत आहेत ते आणि सर्वच पिकं या पावसामुळं धोक्यात आलेत.
भुईमुग आहे.
जिल्हाभरात असे अनेक शेतकरी आहेत की प्रयोगशील असतील, उन्हाळी पिकं घेतात, ती पावसामुळं सडायला सुरुवात झाली आहे, त्यांचं मोठं नुकसान झालंय. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.